द्यायला सुरुवात केली एक टक्का दिव्यांग असणार खर्च करण्याचे आदेश काढलेले आहे जे आता आपल्या बोलायचं झालं तर आपले चौदाशे रुपये चौदाशे कोटीला एक टक्का पावसा बजेट चौदा कोटी रुपया आपल्याला मिळतील एक टक्का बँक हजार देत होतो तो आता अडीच हजार केलेला आहे आज असं म्हणलं नाही अडीच हजार रुपये फार आहेत परंतु काय होत आम्हाला राज्याच बघत बघत बाकीच्याकट पैसे दीड हजार देतो गांधीवाल्यांचा दीड हजार देतो पित्रावर पाव दीड हजार रुपये देतो पण त्याच्यात दिव्यांग असतील चाळीस टक्क्याच्या त्यांना मात्र आता खाज दीड हजार अडीच हजार आणि आपण कॉर्पोरेशन न पण सांगितलंय काही पर्सेंटेज काही जागा असतील म्हणजे गा त्यांचे शॉप्स असतील तर त्या दिव्यांगांकरता पण आरक्षित ठेवायच्या सूचना काढल्या आणि केंद्राच्या पण बऱ्याच आता योजना आहे राज्याच्या पण बऱ्याच योजना आहेत तशा दोन्ही योजनांचा क्लब करून आम्ही त्याच्यामध्ये पुढं चालले नाही त्याच्यातल्या ज्या ज्या काही गोष्टी मला करता येईल तिथे आम्ही करण्याचं काम करीत